बदलापूरमध्ये शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्यानंतर बदलापूर येथे अभूतपूर्व असं आंदोलन पाहायला मिळत आहे संतप्त नागरिकांनी रेल्वे सेवा अनेक तास रोखून ठेवली आता या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत आहेत आज धुळ्यामध्ये युवासेनेच्या माध्यमातून शक्ती कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी असं म्हणत स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली सन्मान्य उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी शक्ती कायदा हा आम्हाला सांगण्यासाठी प्रयत्न केलेले होते परंतु हा शिंदे फडणवीस सरकार या नाकर्त्या सरकारने तो कायदाच लागू केला नाही तो कायदा जर आज लागू झाला असता तर आज या पीडित मुलींना त्वरित न्याय मिळाला असता आणि भविष्यात अजून किती मुलींचं तुम्ही अत्याचार आणि अन्याय असा डोळ्यांनी बघणार आहात कधी हा कायदा आणणार आहात या कायदा लवकर आणावा यासाठी आज धुळे जिल्हा युवा सेनेतर्फे युवती सेनेतर्फे आज आम्ही देवपूर स्टँड या ठिकाणी बालेज परिसरामध्ये अनेक ठिकाणी आम्ही स्वाक्षरी मोहीम राबवत आहोत जेणेकरून या स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून हा कायदा लवकरात लवकर लागू होईल अशी आम्ही या शिंदे फडणवीस सरकारकडे या कार्यक्षम राज्यकर्त्यांकडे आमची अपेक्षा करतो की ज्यांनी लवकर हा कायदा लागू करा, करा जयजय जे महाराष्ट्र घटना जी आज सगळ्यांनाच माहीत आहे त्याच्यानंतरही असे भरपूरशे घटना आपल्या पुढे येतच आहे आपले उद्धव उद्धव साहेब असताना त्यांनी एक शक्ती कायदा आणला होता तो त्या सरक, सरकार सरकारने लागू झालू दिला नाही तो जर ना लागू झालेला असता तर या मुलींना न्याय नक्कीच भेटला असता आमची ही सरकारला बोलणं आहे की हे शक्ती कायदा लवकरात लवकर लागू झालाच पाहिजे आणि आई बहिणींना लेकींना सुरक्षा भेटलीच पाहिजे आज काय उपक्रम आज आज आम्ही त्यासाठी आज सुरक्षित मोहीम राबवली आहे जेणेकरून ही शक्ती कायदा लवकरात लवकर लागू होईल तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शक्ती कायदा महिलांवरील अत्याचार नियंत्रणासाठी कठोर शिक्षेची एकमतानं अद्यापही या कायद्याची अंमलबजावणी होऊ शकलेली नाही यामुळे या, या कायद्याची तत्काळ अंमलबजावणी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली धुळ्यातील देवपूर बस स्थानक परिसरात राबविण्यात आलेल्या साक्षरी मोहिमेमध्ये युवासेनेचे विविध पदाधिकारी कार्यकर्ते विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते रूपक विरारी माझा महाराष्ट्र न्यूज धुळे